Laxman हाकेंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि सगळे सोयरे अधिसूचनेच्या विरोधामध्ये हाके यांचं उपोषण सुरू आहे. आज सरकारच्या शिष्टमंडळानं laxman hake यांची भेट घेतली आहे. तर आमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याच्या ऐवजी धनगरांसाठी करा असं जरांगेंचं म्हणणं आहे. प्रवीण दरेकर यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे.
कडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं. ही शक्ती त्यांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं. ते काय म्हणतायत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू वाघ लढू, त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करूच शकत नाही. पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण देऊ नका, अमकं बचाव काय करा म्हणतात ना, हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना, आतापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं, त्यांना एसटीतून आरक्षण मिळालं असतं.
जरांगे साहेब या महाराष्ट्रामध्ये गेले सात आठ महिने महाराष्ट्राला सांगतायत की ओबीसी आमचा बंधुभाव आहे, ओबीसीच्या गाडीवर आम्ही पन्नास पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकून बसतो आणि आमच्यात भाईचारा आहे, आणि ओबीसीच्या नेत्यांना ते टार्गेट करताना दिसून येतात. त्या जरांगे साहेबांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की ओबीसी जर तुमचा बंधुभाव असेल तर त्या सामाजिक मागासवर्गीय म्हणजे बलुतेदार, आलुतेदार या लोकांचे हक्क आणि अधिकार हिरावून घेत असताना, त्याचं घर उद्ध्वस्त करत असताना, त्याच्या पालामध्ये, त्याच्या छोट्या मोठ्या घरामध्ये तुम्ही घुसखोरी करत असताना तुमचा ओबीसी कसा मित्र असू शकतो? या प्रश्नाचं उत्तर जरांगेने आम्हाला द्यावं.
सरकार या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेण्याच्या मानसिकतेत आहे. ओबीसी समाजाला विश्वासात घेऊन त्यांच्या आरक्षणाला किंवा अधिकारावर कुठेही गदा न येता काय मार्ग काढता येईल हा प्रयत्न सरकारचा चालू आहे. या राज्यामधले सर्व समाजांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न महायुती सरकारचा त्या ठिकाणी राहील आणि ते करत असताना कोणावरही अन्याय या ठिकाणी सरकार करणार नाही.